कोणतंही सेलिब्रेशन करताना त्याचा मागचा इतिहास खूप महत्त्वाचा असतो. आता येणारं नवीन वर्ष इंग्रजी पत्रकानुसार आणि आपलं हिंदू नववर्ष दोन्ही मागचा इतिहास फार वेगळा आहे. आधी समजून घेऊया आपण इंग्रजी नववर्षाचा इतिहास काय आहे, त्यानंतर बघूया आपण हिंदू नववर्षाचा इतिहास काय आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झालं हे येशू ख्रिस्तांच्या जन्मापासून. रोमन सम्राट जुलियन सीझरने हे पहिल्यांदा आपल्या साम्राज्याचा विस्तार केल्यानंतर आपल्या साम्राज्याचा जो पहिला दिवस मानावा, कॅलेंडरचं वर्ष मानावं म्हणून त्यानं 1 जानेवारी हा दिवस ठरवून त्यानं इंग्रजी वर्ष तयार केलं. त्यानंतर येशू ख्रिस्तांचा जन्म म्हणून इंग्रजांनी ज्यावेळेस जगभर आपली सत्ता स्थापन केली त्यानंतर सगळ्यांवर लादलेलं हे ख्रिश्चन वर्ष म्हणजे 1 जानेवारी ते 31 डिसेंबर. ना या दिवशी कोणताही नैसर्गिक बदल होतो ना या दिवशी असं काही विशेष घडलं जातं. होतं ते सगळ्यात मोठं नुकसानच. 31 डिसेंबरच्या पार्टीने आपला 1 जानेवारी कसा जातो आपल्याही लक्षात येत नाही आणि अशी अमंगळ सुरुवात आपण वर्षाची करतो. हेच आपलं हिंदू नववर्ष चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्याला सुरुवात होतं. या दिवशी वसंत ऋतू तर बहरतोच, पण गळून पडलेल्या पालवीला नवा अंकुर फुटतो. तर हा गुढीपाडवा आपण याच दिवशी का साजरा केला जातो, तर हे आधी आपण समजून घेऊ. तर याच दिवशी ब्रह्माने पूर्ण सृष्टीची निर्मिती केली होती आणि ही सुरुवात करून आज 1,96,08,53,116 वर्षापूर्वी या सृष्टीची निर्मिती झाली होती. आज या पृथ्वीची निर्मिती होऊन बरोबर या गुढीपाडव्याला किती वर्ष झाली ती हे यावरून समजतं. त्यानंतर ज्यावेळेस रावणाचा वध करून राम आपल्या अयोध्येत परतला त्या दिवशी त्याचा उत्साह म्हणून सर्वांनी आपल्या घरासमोर गुढी उभारली आणि त्याच दिवशी रामाचा राज्याभिषेक झाला, म्हणून त्याच दिवशी रामाचा राज्याभिषेक दिनही साजरा केला जातो. आणि गुढीपाडव्यापासून बरोबर 9व्या दिवशी रामनवमी येते, म्हणजे नवमीला रामनवमी साजरी केली जाते. यानंतर सर्वात लोकाभिमुख राजा म्हणजे राजा विक्रमादित्य, त्याच्याच नावानं विक्रमसंवत्सर चालू झालं. याच दिवशी हिंदू जनगणनेची सुरुवात राजा विक्रमाने केली. म्हणून आज आपण जे शक पाहतो अशा 96 शकांचा संहार करून विक्रमादित्य राजाने आपलं सविस्तर स्थापन केलं आणि याच दिवशी विक्रमादित्य राजाचा राज्याभिषेक झाला. हा गुढीपाडव्याचा दिवस आपल्या नवीन वर्षाची सुरुवात समजला जातो. त्याचबरोबर महर्षी दयानंद सरस्वतींनी आर्य समाजाची स्थापना याच गुढीपाडव्याच्या दिवशी केली. अशा अनेक ऐतिहासिक गोष्टींनी महत्त्वपूर्ण हा आपला गुढीपाडव्याचा दिवस 9 वर्षाचा पहिला दिवस असतो. म्हणून अशा गुढीपाडव्याला आपल्या हिंदू समाजाचा 9 वर्ष म्हणून साजरा केला जातो. तर तुम्ही विचार करा, या दोन्ही 9 वर्षांचा फरक मी तुम्हाला सांगितला, यावरून तुम्ही विचार करा की आपलं 9 वर्ष कोणतं आहे आणि त्याचं सेलिब्रेशन कसं करायचं, हा सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. पण आपलं खरं 9 वर्ष हे गुढीपाडव्याला चालू होतं, ना की परकीय सत्तांनी आक्रमण केलेल्या आणि आपल्यावर लादलेल्या ह्या 1 जानेवारीला. तर सर्वांनी 9 वर्षाच्या शुभेच्छा ह्या 1 जानेवारीला न देता गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती द्याव्या. यासोबतच मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हिंदू सणांचा एक महिना कसा काउंट केला जातो, त्यामध्ये प्रत्येक तिथी कशी असते, प्रतिपदा, द्वितीया, तृतीया हे सगळं काय आहे, अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत आणि पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत संपूर्ण ह्या एका महिन्याला काय म्हटलं जातं, आता सध्या कोणता संवत्सर चालू आहे, यानंतर किती संवत्सर असतील याची संपूर्ण माहिती मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा video जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.